रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच अहिल्यानगर येथील आजचे म्हणजे दिनांक 24 मे 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे 18,800 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक आज आली होती. 500 रुपयापासून 1999 रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे आज कांदे विकले. तर सरासरी कांदे 1275 रुपये क्विंटलपर्यंत विकले. पिंपळगाव बसवंत येथे कांदा दरात आज थोडी सुधारणा दिसून आली. सायखेडा येथे 1570 क्विंटलची आवक आली होती. 675 रुपयापासून 1356 रुपये क्विंटलपर्यंत सायखेडा येथे कांदे विकले. सरासरी कांदे 1025 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मनमाड येथे 1200 क्विंटलची आवक आली होती. 200 रुपयापासून 1361 रुपये क्विंटलपर्यंत कांदे मनमाड येथे आज विकले. सरासरी कांदे 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नाशिक येथे 2704 क्विंटलची आवक आली होती. 250 रुपयापासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत नाशिक येथे आज कांदे विकले. सरासरी कांदे 700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. येवला येथे 3000 क्विंटलची आवक आली होती. 100 रुपयापासून 1367 रुपये क्विंटलपर्यंत कांदे आज येवला येथे विकले. सरासरी कांदे 850 रुपये क्विंटलपर्यंत विकले. आंदरसुले येथे 3000 क्विंटलची आवक आली होती. 100 रुपयापासून 1475 रुपये क्विंटलपर्यंत आज आंदरसुले येथे कांदे विकले. सरासरी कांदे 900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर लासलगाव येथे पहिल्या सत्रामध्ये 360 वाहनांमधून 7782 क्विंटलची आवक आली होती. 600 रुपयापासून 1612 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे कांदे विकले. सरासरी कांदे 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. विंचूर येथे 7851 क्विंटलची आवक आली होती. 500 रुपयापासून 1452 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1150 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नेपाळ येथे 3720 क्विंटलची आवक आली होती. 500 रुपयापासून 1325 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1125 रुपये क्विंटलपर्यंत विकले. चांदवड येथे 317 रुपयापासून 1446 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी 980 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. गोल्टी गोल्डा 126 रुपयापासून 899 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सरासरी गोल्टी गोल्डा 430 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर नगर येथे 13,925 गोण्यांची आवक झाली होती. नंबर 1 प्रतीचे कांदे 1300 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 900 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 600 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 4 प्रतीचे कांदे 250 ते 600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर 111 कांदा गोण्यांना 1600 रुपये क्विंटलला बाजारभाव आज नगर येथे निघालेला आहे. नगर येथे आज किलो मागे 1 ते 1.5 रुपयाची सुधारणा बाजारभावामध्ये झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.